आपण आहे ना, हे आता हे आपलं शेती बघितली ना, सगळं गहू सगळे दाखवले, तिकडे ऊस दाखवलाय आणि गव्हाचं रान. याच्यामध्ये मला वाटतं पाच सहा पोती होतील ना रे गहू? हा, माझ्या भावाचा मुलगा आहे ना, तो शूटिंग घेतोय, साहिल. <laughs> साहिलला दाखवते मी हा, एक मिनिट. <laughs> बोल साहिल, हे थांबा, हा साहिल आहे.
नमस्कार.
<laughs> आमच्या बोल, आमच्या आत्याच्या चॅनलला लाईक करा.
आमच्या आता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, घंटीचं बटन दाबा.
Thank you. Well, thank you, thank you so much. <laughs> चला, आता आपण इकडे शूटिंग घेऊया. ये, आता आपण इथे दाखवतो. इथे पण आहे ना, मिरच्या लावलेल्या असतात अशा शेतामध्ये. हे बघा, आणि हे पाणी चालू आहे घासाला. तर छान वाटतं गावी इथे आल्याच्या नंतर. डाळिंबाला अजून आता अजून फुलं धरायला सुरुवात नाही केली. हे बघ आदिर्या, आदिर्या बघा कशी फिरते. अजून काय दाखवते तू?
मी छोटी
दाखव, छोटी कैरी आलेली दाखवतो.
मोहर आलाय, खूप खूप साऱ्या छोट्या कैऱ्या.
हो, मोर आलाय कैरीला. किती सुंदर वाटतं.
हे काय रे हे मोठं?
कोणतं? भोपळा.
आता चारा पाणी काढायची वेळ झालेली. कांद्याची पात बघितलीस तू?
खूपच.
घर दाखव. हे बघा, माझ्या काकूचं घर आहे हे. नारळाचं दाखव. काकू म्हणते नारळाचं पण दाखव. हा. लिंबूची झाडं खूप लावलेली आहेत. आता उन्हाळ्यात पण लिंबू असतात नाही ना? असतात लिंब, खूप लिंब असतात. तर बघितलं मैत्रिणींनो, माझ्या काकूचं घर. <laughs> माझी काकू आणि नाना माझे, म्हणजे माझे छोटे चुलते, मग ते शेतातलं कामाला गेलेले आहेत दुसरीकडे. आणि माझी वहिनी आहे छोटी मोठी दोघी, त्या पण कामाला गेलेल्या आहेत. भाऊ पण कामाला गेलेला आहे, त्यामुळं त्यांची कोणाची ओळख करून देता आली नाही. तर चला, तुम्हाला हा माझा चॅनल कसा वाटला, माझे हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. Thank you.